नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
कोल्हापूरमध्ये चार हजार एकशे सव्वीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार शंभर रुपये जात आहे कांदा. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बारा हजार सहाशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच खेड चाकणमध्ये पाचशे क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार पाचशे रुपये जात आहे कांदा. तसेच धोड खेडगावमध्ये तीन हजार आठशे छत्तीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. तसेच शिरूर कांदा मार्केटमध्ये तीन हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच जुन्नर आळी फाटामध्ये आठ हजार सातशे पन्नास क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार दहा, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच सोलापूरमध्ये सतरा हजार तीनशे वीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार एकशे पन्नास रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आयडिया शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.